नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं Maha Exam Point या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 11 आहे, ज्यामध्ये आपण लेखा व कोषागार विभाग भरती 2025च्या परीक्षा दृष्टिकोनातून जे आपलं आवडतं पद आहे कनिष्ठ लेखापाल, या पदासाठी आपण परिपूर्ण TCS pattern आधारित TCSचा जो अभ्यासक्रम आहे त्याला अनुसरून आपण प्रत्येक विषयानिहाय आपण प्रश्न अतिसंभव प्रश्नसंच जे की आपण रेग्युलरली सोडवत आहोत. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही या मागील व्हिडिओचे पार्ट पाहिले नसाल तर त्या सर्व व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, तुम्ही तेथून ते देखील संपूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अर्थशास्त्र स्पेशल प्रश्न सोडवणार आहोत, कारण का आपल्याला लेखा व कोषागारच्या अभ्यासक्रमामध्ये अर्थशास्त्र देखील तेवढाच महत्त्वपूर्ण सब्जेक्ट त्यांनी इन्क्लूड करून दिलेला आहे, ज्यामधील अनेक प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये पडणारे आहेत. तर अनेक विद्यार्थ्यांचे कमेंट्स देखील होते की सर अर्थशास्त्र स्पेशल सिरीज सुरू करा. तर आपण ऑलरेडी जे आहे अर्थशास्त्र सिरीज देखील आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण परिपूर्ण TCS pattern आधारित TCS तुम्हाला ज्या प्रकारचे प्रश्न परीक्षेत विचारेल त्या प्रकारचे प्रश्न आपण या व्हिडिओद्वारे आपण कव्हर करणार आहोत, जे की कनिष्ठ लेखापाल या पदाकरता आपले असणारे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तर कनिष्ठ लेखापाल जे ऑनलाईन अर्ज करण्याची तारखा देखील आता जवळ आलेल्या आहे, संपण्याची दिनांक, त्यामुळे ज्यांनी अर्ज केला नसेल त्यांनी देखील लवकरात लवकर अर्ज करून घ्या. तर पाहू आपल्या आजच्या भाग 11 मधील महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला आपला प्रश्न पहिला असा आहे, जो की प्रश्न 1, जागतिकीकरण म्हणजे काय? तर जागतिकीकरण कशाला म्हटलं जातं किंवा जागतिकीकरण म्हणजे काय असा प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की देशाची अर्थव्यवस्था जागतिक अर्थव्यवस्थेशी जोडणे. जसं की भारताची अर्थव्यवस्था जी आहे जे की जागतिक म्हणजे की सर्व देशांच्या अर्थव्यवस्थेशी जोडणे, आपल्या देशाची अर्थव्यवस्था इतर देशांशी जोडणे म्हणजेच काय, तर त्याला जागतिकीकरण असं म्हणतात. म्हणजे त्या संपूर्ण देशामधून इम्पोर्ट एक्सपोर्ट हा करता यावा, त्यामुळे देशाचा व्यवहार वाढतो आणि त्या देशासोबत आपली जोडणी होते. तर भारताने जागतिकीकरणाला कधी सुरुवात किंवा केली किंवा कधी भारतामध्ये जागतिकीकरण झालं, तर ते आहे इसवी सन वर्ष 1991 आणि 92 मध्ये जे आहे जे की भारताचं जागतिकीकरण झालेलं आहे. म्हणजे की भारत हा इतर देशांच्या कनेक्टिव्हिटीमध्ये गेला, त्या देशामधून इम्पोर्ट एक्सपोर्टला सुरुवात झाली व भारताची अर्थव्यवस्था ही मोठी झाली, म्हणजे थोडक्यात काय जागतिकीकरण झालेलं आहे. ऑप्शन नंबर या ठिकाणी अ या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर हे इसवी सन देखील इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवून घ्या, तुम्ही परीक्षेमध्ये तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर प्रश्न दुसरा आपला, भागीदारी संस्थेत भागीदाराची जबाबदारी केवढी असते? तर यामध्ये तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की अमर्यादित जे आहे असते. भागीदारी संस्थेमध्ये भागीदारांची जबाबदारी ही जी आहे अमर्यादित असते. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 3, अर्थसंकल्पातील GDP म्हणजे खालीलपैकी काय? तर GDP ज्याला आपण म्हणतो अर्थसंकल्पातील, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की सकल राष्ट्रीय उत्पादन हे जे आहे त्याचं होणारं नाव आहे. अर्थसंकल्पातील GDP म्हणजे काय, तर GDP सकल राष्ट्रीय उत्पन्न आहे, जे की देशांतर्गत राष्ट्रीय उत्पादनाची एकूण किमती वार्षिक दरावरती यामध्ये काढले जातात, ज्याला आपण इंग्लिशमध्ये GDP असं देखील म्हणतो. तर GDPचा फुल फॉर्म देखील लक्षात ठेवून घ्या, ज्यामध्ये असा फुल फॉर्म होतो ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, म्हणजे की देशांतर्गत ज्या काही वस्तू आहेत बनवल्या जातात त्यावर जो काही नफा मिळतो किंवा जे देशाअंतर्गतच व्यवहार केला जातो त्यावर देशाचा आर्थिक विकास हा जो आहे तो ठरवला जातो, ज्याला GDP असं जे आहे थोडक्यात म्हटलं जातं, त्याला की आपण सकल राष्ट्रीय उत्पादन असं देखील शुद्ध मराठीमध्ये म्हणतो आणि इंग्लिशमध्ये त्याला GDP म्हणजे ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट असं देखील म्हणतात. तर GDPचा तुम्हाला पूर्ण रूप द्या म्हणून असं देखील परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर हे देखील इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवून घ्या. त्यानंतरचा पुढील प्रश्न पाहू आपण, जो की प्रश्न आपला चौथा असा आहे पुढचा. अर्थव्यवस्थेचे तृतीय क्षेत्र हे डॅश क्षेत्र म्हणून ओळखले जाते. तृतीय क्षेत्र तर एकूण किती क्षेत्र आहेत हे देखील मी तुम्हाला पुढे सांगेलच. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की सेवा. तर ते अर्थव्यवस्थेमध्ये जे तृतीय क्षेत्र आहे ते सेवा क्षेत्र आहे. तर सेवा क्षेत्रामध्ये काय येतात, ज्यामध्ये हॉटेल, बँकिंग, वैद्यकीय सेवा व इतर जेवढे काही सेवा देणारे आहेत ते सर्व काही तृतीय क्षेत्रामध्ये येतात अर्थव्यवस्थेत. तर प्रथम क्षेत्रामध्ये काय येतात, तर प्रथम क्षेत्रामध्ये जे येणारे आहेत म्हणजे की निसर्गावर आधारित सर्व काही, जसं काही कृषी उद्योग झाले, मत्स्य उद्योग झाले, पुन्हा त्यानंतर वन उद्योग झाले, खाणकाम, जेवढे काही निसर्गावर आधारित उद्योग आहेत ते प्रथम याच्यामध्ये येतात, प्रथम श्रेणीमध्ये. आणि द्वितीय श्रेणीमध्ये काय येतात किंवा द्वितीय क्षेत्रामध्ये सर्व जे कारखाने आहेत, वस्तू निर्मिती करणारे, हे सर्व काही द्वितीय क्षेत्रामध्ये येणारे आहेत. आणि तृतीय क्षेत्रामध्ये काय येतं, तर तृतीय क्षेत्रामध्ये हॉटेल, बँकिंग, वैद्यकीय व इतर सेवा हे जे आहे तृतीय क्षेत्रामध्ये येणारे असतात. असे जे आहे तीन क्षेत्र जे की आहेत. ऑप्शन नंबर क याचं उत्तर होईल तृतीय क्षेत्रामध्ये. मग त्यानंतरचा पुढील पाचवा प्रश्न आपला, जो की प्रश्न पाचवा असा आहे, 101 ही घटना दुरुस्ती पुढीलपैकी कोणत्या विषयाशी संबंधित आहे? तर 101वी घटना दुरुस्ती, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की वस्तू व सेवा कर याच्याशी संबंधित आहे. 101वी घटना दुरुस्ती ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही कनिष्ठ लेखापाल या पदासाठी आपला असलेला क्रॅश कोर्स घेतला नसाल तर तुम्ही लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही मिळवून घ्या. त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, ज्यामध्ये कनिष्ठ लेखापालचा जो काही संपूर्ण अभ्यासक्रम आहे यावर आधारित आपले स्पेशल Test Series आणि ई बुक्स आता अवेलेबल झालेले आहे, जे की परिपूर्ण TCS pattern आधारित आहे, ज्यामध्ये तुमचा कनिष्ठ लेखापालचा जो 100% अभ्यासक्रम आहे तो कव्हर करून देण्यात आला आहे, ज्यामध्ये तुम्हाला मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रॅमर, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व त्यासोबतच अर्थशास्त्राचे जेवढे काही मुद्दे तुमच्या सिलेबसमध्ये दिले आहेत ते 100% यामध्ये कव्हर करून देण्यात आलेले आहे. त्यासोबतच TCSच्या आतापर्यंतचे जेवढे काही प्रश्नपत्रिका आहेत ते त्यामधले महत्त्वपूर्ण प्रश्न जे की परीक्षेत रिपीट येऊ शकतात हे देखील आपण यामध्ये कव्हर करून दिलेलं आहे. त्यासोबतच कनिष्ठ लेखापालचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे ते देखील आपण त्यामध्ये इन्क्लूड करून दिलेलं आहे, जेणेकरून तुमचा अभ्यास हा योग्य त्या रीतीने व्हायला पाहिजे. ज्यांना कोणाला ही एक्झाम 100% आत्मविश्वासानं क्रॅक करायची आहे त्यांनी फक्त आपलं स्टडी मटेरियल रेफर करा, ज्याची प्राइस 350 ठेवण्यात आलेली आहे, जे की व्हॉट्सअप सेलरला मेसेज केल्यानंतर लगेच तुम्हाला 5 मिनिटांमध्ये तुमच्याकडे ते उपलब्ध होऊन जाणार असेल आणि 100% अभ्यासाची तयारी तुमची एकाच ठिकाणी होऊन जाणार असेल, ज्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही महागडे बुक्स घेण्याची गरज नाही किंवा तुम्हाला कोणतीही कोचिंग लावण्याची अजिबात गरज पडणारी नसेल. ज्या विद्यार्थी मित्रांना ही परीक्षा क्रॅक करायची आहे त्यांनी आपलं नक्की स्टडी मटेरियल रेफर करा, त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे.
ज्या कोणी विद्यार्थ्यांनी कनिष्ठ लेखापालसाठी आपलं A to Z study material घेतलं नसेल तर वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करून ते सर्व काही A to Z study material मिळवून घ्या, कारण का त्यामध्ये आपण परिपूर्ण तुमचा कनिष्ठ लेखापाल व लेखा व कोषागार विभागाचा अभ्यासक्रम कव्हर करून दिलेला आहे. त्यामध्ये आपण नोट्स व Test Series तुम्हाला दिलेले आहे, त्यासोबतच आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर देखील तुम्हाला इन्क्लूड करून दिलेले आहे. जर तुम्ही मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेतला त्यामध्ये फक्त तुम्हाला प्रिव्हियस इयर क्वेश्चन इयरच पाहायला मिळतील, परंतु आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन देत आहोतच, पण त्यासोबतच जे काही TCS pattern आधारित तुमचा अभ्यासक्रम आहे त्याची नोट्स व त्यासोबत Test Series देखील प्रोव्हाइड करत आहोत. फक्त ज्याची प्राइस आपण 350 ठेवलेली आहे, जे की मार्केटमधलं कोणतेही तुम्ही बुक्स घेतला ज्याची प्राइस तुम्हाला 500हून अधिकला जे की मिळणारी असेल आणि त्यामुळे तुम्हाला हवे ते कंटेंट देखील नाही मिळणार. आपण तुम्हाला सर्व काही हवे ते कंटेंट देत आहोत. त्यासोबतच प्रिव्हियस इयर पेपर जे काही प्रेडिक्टेड पेपर आहेत आपले, Test Series व त्यासोबत नोट्स तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी लगेच आपल्या सेलरला मेसेज करून घेऊ शकता. त्यानंतरचा प्रश्न सहावा आपला, एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून डॅश आकारला जातो, तर कोणता कर आकारला जातो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की CGST जो आहे, जो की एकाच राज्यातील व्यापारात केंद्र सरकारकडून जो वापरला जाणारा कर आहे त्याला CGST असं म्हणतात, आकारला जाणारा कर. त्यानंतरचा प्रश्न सातवा आपला, 2004 साली GST हा कर कोणत्या समितीने सुचवला होता? 2004 साली, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की केळकर समितीने जे आहे थोडक्यामध्ये हा जो कर आहे जो की सुचवला होता. तर केळकर समिती, या समितीची स्थापना कधी झाली मग? 2002 साली जे आहे या केळकर समितीची स्थापना झाली. 2004 साली जे आहे GST हा कर जो आहे जो की ह्याने सुचवला होता. परंतु हे कर कधीमध्ये लागू झाला ॲक्च्युअली, तर तो आहे 2016 पासून थोडक्यामध्ये हा जो आहे जो की लागू झालेला होता. त्यानंतरचा प्रश्न पुढील आपला जो की प्रश्न आठवा असा आहे, GSTचे पूर्ण रूप काय आहे? तर GSTचं पूर्ण फॉर्म काय होतं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, गुड सर्व्हिस टॅक्स असं जे आहे याच्यामध्ये याचं फुल फॉर्म होणार असेल. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर GST स्वीकारणारा जगातील पहिला देश म्हणून असं जर तुम्हाला विचारण्यात आलं तर तो आहे फ्रान्स. तर फ्रान्स या देशामध्ये GST जो आहे जगामधील पहिल्यांदा जे की वापरण्यात आलेली आहे किंवा लागू करणारा हा देश आहे GST. त्यानंतरचा आपण पाहू आपले जे काही आता पुढील IMP प्रश्न आहेत. पुढचा प्रश्न आपला जो की नववा प्रश्न असा आहे, खालीलपैकी कोणता जो की कर जे की प्रत्यक्ष कर आहे, प्रत्यक्ष कर, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की आयकर हा जो आहे जो की प्रत्यक्ष कर आहे, जे की प्रत्येक व्यक्तीला लावून जो की सरकारच्या तिजोरीमध्ये टॅक्स जातो, आयकर हा प्रत्यक्ष कर आहे. त्यानंतर प्रश्न दहावा आपला, खालीलपैकी कोणता कर केंद्र शासनाच्या जे की उत्पादनाचं एक साधन आहे? तर यात जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की आयकर हे जे आहे केंद्र शासनाच्या उत्पादनाचा एक साधन आहे. त्यानंतर प्रश्न 11वा, GST वस्तू व सेवा कर हा डॅश आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की अप्रत्यक्ष हा कर आहे, GST वस्तू व सेवा कर.
त्यानंतर 12वा प्रश्न, अप्रत्यक्ष कराचा भार कोणावर पडतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की ग्राहकावर जो आहे याचा भार पडतो. आपण एखादी वस्तू घेण्यासाठी बाजारात गेला तर त्या वस्तूवर आपल्याला जो कर भरावा लागतो, त्यामुळे जे आहे जो की हा एक अप्रत्यक्ष प्रकारचा कर आहे जे की आपण ग्राहकांना भरावा लागतो. त्यानंतरचा प्रश्न आपला 13वा, अतिरिक्त महसूल मिळवण्यासाठी तात्पुरत्या स्वरूपात वाढवले त्या कराला कोणती संज्ञा आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, ज्यालाच की अतिभार ही जी आहे थोडक्यामध्ये संज्ञा आहे. त्यानंतरचा 14वा प्रश्न, वस्तू व सेवा कराची अंमलबजावणी डॅशपासून सुरू झाली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की 1 जुलै 2017 पासून जे आहे वस्तू व सेवा करांची अंमलबजावणी जे की सुरू झाली, थोडक्यात GSTची. त्यानंतरचा प्रश्न 15वा, GST हक्क प्रणाली अंतर्गत विभिन्न वस्तू यांच्यावर कर लावण्याचा कराचा दर कोण ठरवतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की GST council हे जे आहे थोडक्यामध्ये ठरवतात. त्यानंतरचा 16वा प्रश्न, रेपो रेट व रिव्हर्स रेपो रेट या संज्ञा कशाशी संबंधित आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, रिझर्व्ह बँकेचे पतधोरण यावर आहे. त्यानंतर 17वा प्रश्न, डॅश बँकेचे राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर भारतीय स्टेट बँक झाले. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर क, जे की इम्पेरियल बँक. इम्पेरियल बँकेचं राष्ट्रीयकरण होऊन तिचे रूपांतर पुन्हा भारतीय स्टेट बँकमध्ये झालेलं आहे. ऑप्शन नंबर क ह्या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर असे हे विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधले आपण हे टॉप 17 क्वेश्चन जे की आपण लेखा व कोषागार विभागासाठी आपण पाहिलेले आहेत. तर हे सर्व प्रश्न तुमच्या एक्झाम प्रोस्पेक्टिव्ह सर्व IMP प्रश्न आहेत. यामधला कोणताही प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारला जाऊ शकतो. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना TCS pattern आधारित लेखा व कोषागार लेखापालसाठी A to Z study material हवा असेल त्यांनी लगेच आपल्या व्हॉट्सअप सेलरला मेसेज करा, तेथून सर्व काही A to Z study material मिळून घेऊन चांगल्या उत्तम तयारीला लागा. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.